उपस्थित या गावचे सरपंच, त्यांचे सगळे सहकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी, ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, खर तर वेळ बराच झालाय आणि आपला अधिकचा वेळ घेणं उचित होत नाही याची मला निश्चित जाणीव आहे. पण खरं बघितलं तर गेल्या दोन वर्षामधला हिवरगावमध्ये झालेला हा सेवानिवृत्तीचा दुसरा सोहळा मी अनुभवतोय. आणि प्रदीपजी, मला तर असं वाटतं इथं बसलेल्या आणि सेवानिवृत्ती जवळ आलेल्या अनेकांना असं वाटत असेल की शेवटचं राहिलेलं एक दोन वर्ष इथंच आपण सेवेला यावं आणि निवृत्तीचा कार्यक्रम अशा एका चांगल्या वातावरणामध्ये व्हावा. गावाला शाळेचा अभिमान आणि शाळेला गावाचा आधार हे वाक्य केवळ बोलण्यासाठी नाही, तर या ठिकाणी याची अनुभूती या गावामध्ये काम केलेले माझ्या सगळ्या सहकारी शिक्षक सातत्याने घेतात. या गावामध्ये काम करणाऱ्या शिक्षकांना त्यांचं स्वातंत्र्य देऊन गुणवत्तेचं काम अधिक चांगल्या रीतीने करावं आणि हे करत असताना विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना देण्याचा देखील प्रयत्न घडावा, याच्यासाठी प्रदीपजी खांडेकर आणि त्यांचे सगळे सहकारी इथल्या शिक्षकांना शंभर टक्के स्वातंत्र्य देतात आणि त्याची परिणिती म्हणून कमी पटसंख्या असलेली शाळा पण इयत्ता आठवी पर्यंत वर्ग अत्यंत चांगल्या रीतीनं या ठिकाणी चालताय आणि हे वर्ग चालत असताना गुणवत्तेचं काम देखील या ठिकाणी चांगल्या रीतीने झालं. पण विशेष करून हनुमंतराव मगाशी बोलताना पण सांगितलं की पोरं दिसायला बाकी आहेत पण खेळात भारी आहेत. पण आपण हे नाही सांगितलं या सगळ्यांचे बाप आट्यापाट्याचे खेळाडू आहेत. आणि म्हणून घरामध्ये असलेला वारसा या ठिकाणी ही नवी पिढी देखील क्रीडा क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या रीतीनं पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करते आहे. हरिभाऊ गिरे गुरुजींनी या ठिकाणी गुणवत्तेचं खातं उघडलं, शिष्यवृत्तीमध्ये दोन विद्यार्थी या ठिकाणी आले आणि हे सगळं करत असताना गेल्या अनेक वर्षापासून कबड्डी असेल, खो खो असेल, लंगडी असेल, या सगळ्या क्रीडा प्रकारामध्ये ही शाळा सातत्यानं अव्वल राहिलेली आहे. आणि म्हणून इथं काम करणाऱ्या सगळ्या शिक्षक बांधवांना देखील मी मनापासून धन्यवाद देणार आहे. हे धन्यवाद देत असताना या ठिकाणी दादपूर शाळेमधल्या जाधव गुरुजी आणि त्यांच्या सगळ्या सहकारी आता कार्यक्रमस्थळी इथं पोहोचलेले आहेत. कारण शाळेची वेळ बारा साडेबाराची आहे आणि मोहोळ तालुक्यामधल्या शाळेवरनं इथं यायला थोडा वेळ झालेला असला तर एक गोष्ट या निमित्तानं आवर्जून उल्लेख केला पाहिजे की ज्या ज्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून शिंदे गुरुजींना काम करण्याची संधी मिळाली त्या ठिकाणी सगळ्या सहकाऱ्यांना अधिकची प्रेरणा देण्याचा प्रयत्न त्यांच्या हातनं चांगल्या रीतीनं घडला आणि म्हणून दादपूरमध्ये गेल्या वर्षी शिष्यवृत्तीला विद्यार्थी आले आणि या वर्षी शाळेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा विद्यार्थी आले. हे अत्यंत समाधान घेऊन शिंदे गुरुजी या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत असं मला वाटतं. पण त्यांची पंढरपूर तालुक्यामधल्या भंडी शाळा या शाळेवरती सेवेला त्यांचा आरंभ झाला. लुगड्यावरती शाळेवरती त्यांनी चांगलं काम केलं आणि काम करत असताना ज्या वेळेला पंचायत समितीच्या माध्यमातून स्वच्छतेच्या संबंधानं पालकांच्या जनजागृतीची भूमिका गट विकास अधिकाऱ्यांनी ज्या वेळेला सोपवली त्यावेळेला आपल्या वाडी वस्तीवरती शंभर टक्के शौचालयाचं काम झालं पाहिजे या भूमिकेमधनं पालकांच्या मध्ये स्पर्धा लावणारा हा शिक्षक म्हणजे जो कोणी पहिला शौचालय बांधून पूर्ण करेल त्याला मी पूर्ण कपड्याचा आहेर करेल अशा पद्धतीची भूमिका घेणारा शिक्षक उरलेल्या सगळ्या शाळांमध्ये देखील अशाच पद्धतीचं चांगलं काम त्यांनी केलं. मला आठवतं की ताटे गुरुजी, चंदू पवार गुरुजी, राजा पाटील गुरुजी आणि ही सगळी टीम, शिंदे गुरुजी हे सगळे जण त्यावेळेला डोंगरगाव शाळेवरती होते आणि शाळा एका पठारावस्थेच्या टप्प्यावरती आली होती. त्यावेळेला राजा पाटील गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली त्या शाळेमध्ये अत्यंत भरीव स्वरूपाचं काम झालं. त्याच्यामध्ये देखील स्वतःचा वाटा अधिक देण्याचा प्रयत्न शिंदे गुरुजींनी केला आणि बोलत असताना सहकारी शिक्षक बांधवांनी आणि विद्यार्थी बांधवांच्या भाषणामधनं देखील एक गोष्ट या ठिकाणी अधोरेखित झाली की त्यांचा हात मोकळा आहे. मोकळ्या मनानं शाळेच्या उद्धारासाठी, शाळेच्या उत्कर्षासाठी आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी खिशामध्ये हात घालण्यास घालायला जी दानत असावी लागते ती दानत शिंदे गुरुजींनी सातत्याने जपली. मी बऱ्याच वेळेला असं म्हणतो की शिक्षकांचा किंवा कर्मचाऱ्याचा पगार हा केवळ त्याच्या एकट्याच्या घरासाठी नसतो, त्याच्यावरती समाजाचा देखील हक्क आणि अधिकार असतो. हे मानायला आम्ही कार्य करताय आणि म्हणून इतर वेगळ्या पद्धतीनं बांधिलकी आपल्याला जपता नाही आली तरी चालेल, पण भाजीच्या मंडईमध्ये गेल्यानंतर मेथीची जुडी दहा रुपयाला सांगितल्यावर आमचा गुरुजी आणि कर्मचारी पंधराला दोन तरी म्हणू नका, ते शेतकऱ्याला दहा रुपये द्या असं सातत्यानं सांगण्याची भूमिका आम्ही घेतो आणि त्या पद्धतीमध्ये काम करणारे शिंदे गुरुजी या ठिकाणी निश्चितपणाने आहेत आणि अशा पद्धतीनं चांगल्या रीतीनं काम करत ते निवृत्त झालेले आहेत.
मला निश्चितपणाने आनंद आहे की शिक्षकांच्या चळवळीमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून ज्या वेळेला मी काम करतोय, हे काम करत असताना मी पोस्टर बॉय सारखा अचानक कुठल्या संघटनेचा अध्यक्ष किंवा पदाधिकारी झालो नाही. अनेक वर्ष काम केलं आणि गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये हजारो शिक्षक वेगवेगळ्या संपर्कामध्ये येऊन म्हणतात की पवार गुरुजी, तुमच्याकडे नेतृत्व आल्यानंतर तुम्ही काय करू शकता हे आम्ही बघितलं. असे अनेक प्रसंग आहेत, मी त्याचा उल्लेख करत नाही, पण एक गोष्ट मात्र आवर्जून या ठिकाणी सांगेन की गेल्या वर्षी जिल्हा परिषदेने बदल्यांचं वेळापत्रक जाहीर केलं आणि कचरेवाडीचे अनुषा गुरुजी, ज्ञानेश्वर मेटकर गुरुजी आणि वेगवेगळ्या तालुक्यामधल्या काही शिक्षकांनी मला या गोष्टीची जाणीव करून दिली की पवार गुरुजी, अगोदर मुख्याध्यापकाची पदोन्नती आणि पुन्हा मुख्याध्यापकाची बदली हे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी वेळापत्रक घालून दिलंय, आम्ही तिथं दबकतोय. आणि या सगळ्या शिक्षक बांधवांना घेऊन जिल्हा परिषदेच्या प्रशासनाच्या समोर यांची भूमिका अत्यंत सक्षमपणाने मांडली आणि गेल्या वर्षी बेचाळीस मुख्याध्यापकांना सेवेच्या अंतिम टप्प्यावरती त्यांच्या भागामध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर शिंदे गुरुजी मोहोळ तालुक्यामधल्या दासपूरला होते, दूर अंतरावरची शाळा होती. कल्याण गुरुजींचं आपल्याच तळसंदीचे कल्याण गुरुजी तिथं होते, त्यांचं निधन झालं आणि त्यांना तिथं काम करण्याची संधी मिळाली. रोजचा प्रवास करावा लागत असताना आम्ही ज्या वेळेला संघटना म्हणून भूमिका घेतली त्यावेळेला शिंदे गुरुजींना, अनुष गुरुजींना, मेटकर गुरुजींना या तालुक्यामधल्या त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि शेवटच्या अंतिम टप्प्यावरती ही सगळी माणसं आपल्या भागामध्ये काम करती झाली, याचा एक निश्चितपणानं आनंद आणि समाधान आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं एक चांगला काम करणारा, सहकार्याला सोबत घेणारा, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन आणि प्रेरणा देणारा एक शिक्षक आज या ठिकाणी निवृत्त होतोय आणि निवृत्त होत असताना एक चांगलं समाधान देखील त्यांच्या वाट्याला आलेलं आहे. मी नेहमी असं म्हणतो, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. त्यांच्या छत्तीस वर्षाच्या सेवेनंतर एक चांगला आनंद आणि समाधान घेऊन ते निश्चितपणाने निवृत्त होत आहेत. शिक्षक हा कधीही निवृत्त होत नसतो, तो समाजाचा देखील मार्गदर्शक असतो आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये अनेक विधायक चळवळींना मार्गदर्शन करण्याची भूमिका शिंदे गुरुजी निश्चितपणाने घेतील. मगाशी हनुमंतराव आपण गोष्ट सांगितली आणि त्या गोष्टीमध्ये सासूने काय सांगितलं तर माणसं बघून कचरा टाक आणि सून बराच वेळ थांबली हे आपण सांगितलं. आता खोड सासूच्या तर अंगात नाही, ते असं म्हणाले, माणसं बघून कचरा टाक. आणि सुनेला उत्तर असं दिलं की एवढ्या वेळात माणूसच आला नाही. मला असं वाटतं सुनेला वाटत होतं एखादा माणूस यावा आणि कचरा त्याच्या अंगावर टाकावा, कचरा माझ्या अंगावर का टाकला हे विचारल्यानंतर सासूने मला कसं सांगितलंय असं म्हणून बी तिच्यावरती फाडण्याची संधी सुनेला कदाचित हवं असं हवी असावी. पण मला असं वाटतं की सासूच्या विचाराचं अधिक दृढीकरण करण्याच्यासाठी माझ्या शिक्षक बांधवांनी या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीनं चांगलं काम करावं. शिंदे गुरुजी निश्चितपणानं असं चांगलं काम करणारे विचारधारेचे आहेत, त्यांना उत्तम आरोग्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आरोग्य लाभलेलं आहे. वैरी साहेबांनी वेळेवरती डबा त्यांना दिल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. आणि म्हणून वैरीला देखील या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्तानं आमच्या या स्पष्ट वक्ते असलेल्या गुरुजींना, आपल्या पतिदेवांना आपण सांभाळून घेतलंय.